आता काही राजकीय बातम्या. शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार रोहित पवार यांनी पुन्हा एकदा सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप केले. भिवलकर कुटुंबीय cidco च्या निकषात बसत नाहीत तरीही त्यांना 5000 कोटींची जमीन दिल्याचं रोहित पवार म्हणाले. यातून शिरसाटांकडे party fund आणि वैयक्तिक फंड असे 1000 कोटींच्या घोटाळ्याचा आरोपही पवारांनी केला आहे. तसंच फडणवीसांना देण्यासाठी आमच्याकडे बॅग भरून 12,000 पानांचे पुरावे आहेत असंही रोहित पवारांचं म्हणणं आहे.
आता आपण शिरसटांची वेगवान प्रक्रिया तिथं बघूया, म्हणजे बुलेट ट्रेनला सुद्धा मागे सोडतील अशी आजची त्या ठिकाणी परिस्थिती आहे. याच्यामध्ये आपण जर बघितलं तर 48 तासात 30 ते 32 टेबलवरून बुलेट ट्रेनच्या वेगाने फायली फिरल्या. निर्णय वेगवान, maharashtra गतिमान असं यांची ब्रीद वाक्य होतं, पण असं नाही तर भ्रष्टाचाराच्या फायली गतिमान आणि मलिदा खाऊ वेगवान अशी आजची परिस्थिती आहे. फडणवीस साहेबांना मला एवढंच सांगायचंय, ट्रकभर पुरावे नाही, गाडीभर पुरावे नाही, मात्र बॅगभर आमचे पुरावे आहेत. 12,000 पानांचे पुरावे आहेत. पुरावे, पुरावे, पुरावे. म्हणजे मी एवढंच म्हणतो की कोरा कोरा कोरा, जसं तुम्ही एकदा कधीतरी म्हणला होता, मी म्हणतो पुरावे, पुरावे, पुरावे. हे पुरावे तुम्ही ऐकणार आहात का? आणि हे जी आमच्याकडे असणारी पेन ड्राईव्ह आहे ही तुमच्यापर्यंत आम्ही देतो. आता तुम्ही या बाबतीत काय करता, म्हणजे devendra fadnavis साहेब हुशार नेते आहेत, या बाबतीत काय करतात हे आम्हाला सगळ्यांना बघायचंय. 5000 कोटी रुपये गरिबाचे हे कोणाला दिल्यात आले? भिवलकराला दिले का? शिरसाटांना कुठेतरी हजारे कोटी हे इलेक्शनच्या आधी party fund आणि स्वतःचा व्यक्तिगत फंड, ज्याच्यातून त्यांना हॉटेल घ्यायचं होतं, ज्याच्यातून त्यांना तिथं MIDC मध्ये भूखंड घ्यायचा होता, त्र्यंबकेश्वरमध्ये जमीन घ्यायची होती, आणि आता कदाचित मुंबईच्या आसपास त्यांचे अनेक बिल्डिंग तिथं सुरू आहेत.